येडा नाऱ्या, lokshahir annabhau sathe. एकाएकी हिऱ्याच्या चाळीत बोंबाबोंब उसळली. हा काय झालं, हा काय झालं असं म्हणत माणसं तिकडं धावत सुटली आणि तिकडून येणाऱ्यांना अडवून विचारू लागली, अरे हिऱ्याच्या चाळीत काय झालं? काय व्हायचं हा असं उत्तर येताच अरेच्चा असं कसं झालं असं म्हणून पुन्हा जोरानं तिकडे पळत घाणीवर माशा चढाव्यात तशी माणसं त्या चाळीत जमली होती आणि गर्दी करून दचकून समोर पाहत होती. नाऱ्या खरोखरच पिसाळला होता. त्यानं धोत्राची लुंगी लावली होती. त्याच्या अंगात पैरण नव्हती. तो पायाने अनवाणी होता. त्यानं उजव्या हातात एक भली मोठी जळती फाळ घेतली होती आणि तो रागानं थरथरत होता. या नाऱ्याचा चेहरा लांबट होता. डोळे खुजे होते. नाक किंचित थोकटं म्हणजे नकटं होतं. त्याचे गाल बसले होते नि तो निकुडी होता, म्हणजे जन्मात कधी त्याला मिशीच येत नव्हती. पण त्यामुळे नाऱ्याला दुःख वाटत नव्हतं. उलट आठवड्याला न्हाव्याकडे जाणारे आपले तीन आणे वाचले असं तो म्हणत होता. नि उगाच मिशीवरून हात फिरवीत होता नि स्वतःच हसत होता. <laughs> नाऱ्या हा नाऱ्या गरीब नाऱ्या म्हणून त्या वस्तीत ओळखला जात होता. काही शहाणी माणसं तर त्याला येडा नाऱ्याही म्हणत होती. कोणीही त्याला काम सांगत होतं, पण नाऱ्या कधीही नाही म्हणत नसे. शेजाऱ्यांची तंबाखू आणायला भर पावसात तो पळत होता. तो चालताना फेंगडा चालत होता, त्यामुळे त्याला भूत समजत होते. कारण चहाची पूड आणायला तो गेला की क्षणात परत येत होता. हा नाऱ्या एका तेल कारखान्यात काम करीत होता. दररोज सकाळी तो आपले फेंगडे पाय ओढीत कामावर जात होता नि संध्याकाळी पाच वाजता घरी येत होता. तो एका ताणाबाई नावाच्या बाईकडे खानावळी म्हणून खाना खात होता नि दर महिन्याला तिला तीस रुपये देत होता. त्याला दरमहा ऐंशी रुपये पगार मिळत होता. नाऱ्या भोळा भाबडा, दुबळा, येडा अशा अनेक पदव्या धारण करून जगत होता. त्याला जन्माने जसे मिशीचे केश येत नव्हते तसाच जन्मात कधीही रागही येत नव्हता. ए हरामखोर नाऱ्या अशी कुणी हाक मारली तरी तो घोडा खेकळावा तसा हसत होता नि मुंडी खाली घालून जात होता. त्या वस्तीत सर्व बाजूनी तो लुटला जात होता.
त्याला एक रुपया उसना देणारा पगार आला की पाच रुपये घेत होता. त्याची खाणावळीन ताणीबाई तर कहरच करत होती. ती आठ दिवसात त्याला तीनच दिवस जेवण देत होती आणि पगाराला वाजवून तीस रुपये घेत होती. कारण ती तशी चढेलबाई होती. चाळ तिला भीत होती. शिवाय तिच्यापेक्षा तिचा नवरा हणमा मोठा डांबीस होता. तो रोज दारू पिऊन नाऱ्याचा खाना खराब करीत होता. ही ताणीबाई भाजीपाल्याचा व्यापार करीत होती. म्हणजे रस्त्याच्या कडेला भाजी, कांदे, बटाटे यांचे वाटे मांडून ती बसत होती. आण्याला ढिगळा आणि खानावळा फुगला, आण्याला ढिगळा आणि खानावळा फुगला अशा आरोळ्या ठोकीत होती. परंतु आपला खानावळा जो नाऱ्या त्याला ती उपाशी मारीत होती. एकदा दुपार झाली, बाराचा भोंगा वाजला, नाऱ्याला जेवणाची सुट्टी झाली नि तो पोटात भुकेचा डोंब घेऊन घराकडे धावतच निघाला. परंतु घराला टाळं होतं नि ताणीबाई भाजी, कांदे, बटाटे आणायला गेली होती. ती घरात नसून बाजारात गेली आहे असं समजताच नाऱ्याच्या पोटात भुकेने कहर केला. परंतु इलाज नव्हता. तो तसाच परत फिरला. काय करावं म्हणून उपाय शोधू लागला. मग तो सरळ वस्ताद यांच्या तकदीर हॉटेलमध्ये गेला. म्हातारा पण उग्र चेहऱ्याचा तो वस्ताद गल्ल्यावर ऐटीत बसला होता. त्याला नाऱ्या म्हणाला, वस्तादजी भूक लागली या, आज मला ना उदार खाना द्या, पैसे पगाराला देईन. अरे मग नाही कोण म्हणतोय, वस्ताद भुवया चढवीत म्हणाला. आ तुला पाहिजे तेवढं खाना खा. आ अरे तू आज माझा बाप होऊन हितच खाना खा, पण पगाराला मी तुझा बाप होऊन पैसा वसूल करीन. कबूल? कबूल. असं म्हणून नाऱ्या घोड्यागत हसला नीट टेबलाजवळ एक खुर्ची ओढीत ऐटीत बसला. वस्तादानं आतील पोराला हुकूम दिला, आर नाऱ्या कुखाना दे ना, एक प्लेट खिमा, एक प्लेट भात, दोन पाव, पाणी, कांदा. नाऱ्यानं ऑर्डर दिली आणि मग तो ताणीचं नाव घेऊन जेवला. दोन ग्लास पाणी ढोसून उठला आणि जोरदार ढेकर देऊन बाहेर पडला. आणि त्या दिवशी प्रथमच तकदीर हॉटेलच्या चोपडीत नाऱ्याचं नाव नोंदलं गेलं. मग वस्तादानं एका नोकराला बोलवून ताकीद दिले. म्हणाला, आजपासून नाऱ्या आपल्या हॉटेलात जेवला किंवा ना जेवला तरी याचा एक रुपयाचं जेवण रोज लिहून ठेवायचं, नाही का?
चाकरानं मुंडी डोलावली आणि नाऱ्याच्या डोकीवर नवीन कर्ज रचायची तयारी दर्शवली. पाच वाजले. नाऱ्याला सुट्टी झाली. त्याच्या पोटात आग पडली. तो धावतच घरी आला. घरात ताणी स्वयंपाक करत होती, म्हणजे भाकरी थापत होती. तिला घाई झाली होती, कारण तिचा नवरा रस्त्यावर भाजीपाला विकत बसला होता. लवकर जाऊन त्याला मोकळा करायचा होता, नाहीतर तो भडकेल याची तिला भीती वाटत होती. हणमा वाटेकडे एक पोतं अंथरून त्यावर कांदे बटाटे यांचे ढीग लावून ताणीची वाट पाहत होता. ती आली की दारू ढोसायला जायचं याचा विचार तो करीत होता. नाऱ्या आला नि खुळकन बसला. त्याला पाहताच ताणीच्या कपाळावर आठी उमटली नि नाऱ्या म्हणाला, मला भूक लागली या, वाढ बरं. म्हणजे? ताणी गुरकन म्हणाली, अरे मी काय ईस हाताचा रावण हाय वय? तुला दिसत नाही का? वाईस बस की. ताणीच्या या ठसक्यानं नाऱ्या गार पडला. त्याला माहीत होतं ताणी दहा तारीख नि पगार जवळ आला की गुळावाणी गोड बोलतीय आणि पगार होऊन तिची रक्कम तिला मिळाली की ती पुन्हा भडकते. नाऱ्या म्हणाला, दुपारी बी भाकरी नव्हती. हा हा मग काय झालं? एखाद्या वक्ताला भाकरी नसली म्हणून का माणूस मरतं काय? ताणीनं फणकारानं विचारलं. नि नारा म्हणाला, म्हणजे कसं काय? हा, हे बघ, तुझा खाना मला महाग पडतोया. ताणी बिथरलेल्या मांजरीप्रमाणे नाऱ्याकडे पाहत म्हणाली, हे मला झेपणार नाही. अगं अगं ताणीबाई, आठ दिवसात तू मला दोन नाही तर तीनच दिवस भाकरी देतीस नि पगाराला तीस रुपये वाजवून घेतीस. नाऱ्या किंचित चिडक्या स्वरात म्हणाला, आणि वर माझा खाना महाग म्हणतीस? ए बाबा, तंडू न ग. ताणी चिचुंजरीसारखी आवाज काढीत म्हणाली, तुला कुत्र थार देत नव्हतं तवा म्या ताणीनं तुला आसरा दिला. ताणी म्याम्या करू लागली. नाऱ्या गप्प बसला, पण त्याला थोडासा राग आला. त्याचं धोकटं नाक उडू लागलं. ते पाहून ताणी नरमली. तिनं नाऱ्याला जेवण वाढलं. म्हणाली, अरे बाबा जेव, पर वाईच दमान, मी एकटी आहे ना. मालक रोज दारू ढोसून रोगाटलेल्या कोंबड्यावाणी येतोय, मी तरी काय करू सांग.
हे ऐकून भांडखोर ताणी एकाएकी इतकी नरम कशी झाली याचा विचार करीत नाऱ्यानं चार भाकरी दडपल्या, पितळीभर कोरड्या सांडलं नि तो घराबाहेर पडला. ताणीनं झाकपाक केली नि दुकानावर गेली. हणमा चिडलेल्या माकडाप्रमाणे चेहरा करून म्हणाला, ए साले, किती उशीर केला हा? अव काय करू, नाऱ्याचं मढ बसलं होतं की. ताणीनं नाऱ्याला शिव्या देऊन हणम्याचा राग कमी केला. मग दोन रुपये घेऊन हणम्या दारू हुडकीत गेला. रात्रीचे आठ वाजले होते. अजूनही कामावरून माणसं येत होती आणि जी आली ती जेवून टोळीत भटकत होती. हॉटेलात, पानाच्या दुकानावर भलतीच गर्दी झाली होती. नाऱ्या फुटपाथवर आलकट पालकट घालून बसला होता. त्याला तंबाखू हवी होती, पण त्याच्याजवळ पैसा नव्हता. तो पान खाणाऱ्या, सिगरेट ओढणाऱ्या माणसाचा हेवा करीत होता. काय नारायण, बसलास? शेजारी राहणाऱ्या वाघमारे मास्तरानं विचारलं नि त्याच्याजवळ बैठक मारली. तो तसाच कामावरून येत होता. तो अंगानं हाडकुळा होता, तसाच भित्राई होता, पण त्याला अन्यायाची चीड होती. तो म्हणाला, नारायण, निवांत कसाच? <laughs> मग काय करू आ? नाऱ्या कण्हत म्हणाला, तुम्ही उशीर केलाच, आलो फिरत फिरत. खाल्ली का भाकरी? ए, कशाची भाकरी आणि कशाचं काय? नाऱ्या कण्हत म्हणाला, दुपारी तर भाकरी बी नव्हती. आज भाकरी खायला गेलो तर ताणी माझ्यावरच तडकली. ती तिची चूक नाही, वाघमारे म्हणाला. नारायण, तुला कळायचं कधी? अरे ती बाई आठ दिवसात तुला तीन वेळा भाकरी वाढून महिन्याला तीस रुपये वसूल करते, हे तुला समजू नये? आणि तू वेडासारखा वागतोस, तुला राग कसा येत नाही? अरे बाबा, ही भल्याची दुनिया नाही, तुला चीड येत नाही. मग काय करू मास्तर? नाऱ्यानं हताश होऊन विचारले आणि वाघमारे मास्तर रागीट चेहरा करून म्हणाला, हे बघ, जोपर्यंत तुलाही कळतं, तुलाही राग येतो, हे दुसऱ्याला कळत नाही, तोपर्यंत हे असंच चालणार. एकदा तुझं डोकं भडकलं की ताणी तुझ्या पुढं पाली पुढं विंचवानं नांगी टाकावी तशी नांगी टाकेल. खरं म्हणता? नाऱ्यानं वाघमारेकडे चकित होऊन विचारलं नि तो म्हणाला, मला कधी जन्मात रागच आला नाही.
पण जर का आला तर भलताच येईल. हा, अरे मग येऊ दे की, वाघमारे बोलला. त्यानं नाऱ्याचा कोळसा फुंकर घालून फुलवला, त्याचा निखारा केला नि उठून घरी गेला. आणि नाऱ्या विचार करू लागला, मी दुबळ आहे, मला राग येत नाही, मला सर्व लुटतात, मग मला राग कसा येईल? ताणी पगार जवळ आला की कशी गोड बोलते, नि पगार झाला की बोचकारे काढते. तिचा तो नवरा तर दादाच झालाय, तो रोज मला शिव्याच देत असतो. वाघमारे मास्तराचं खरं आहे, कारण मला राग येत नाही, परंतु तो राग मला कसा येणार? आणि याच ठिकाणी नाऱ्याच्या विचाराचं घोडं अडून बसलं. मग त्याची मती खुंटली नि मग आपल्याला राग कसा येणार याचा विचार त्याच्या डोकीत थैमान घालू लागला. एवढ्यात लंगडा दिन्या रणपिसे पाय ओढीत येऊन नाऱ्याजवळ बसला. पान सुपारी तंबाखू मांडून म्हणाला, ए नाऱ्या बेटा, ए, खा पान खा. पान तंबाखू पाहून नाऱ्याला आनंद झाला. त्यानं हा हा म्हणता पानाचा तोबरा भरून तंबाखूचा बकाणा मारला नि पान चावीत म्हणाला, दिन्या लेका, अरे कुठं गेला होतास? चौकीवर, दिन्या उत्तरला. का बरं? नाऱ्या चपापला. अरे दात पाडलं फडव्याचं, दिन्या बोलला. माझ्या खानावळीच्या नवऱ्याचं. हा, दिन्या गुरकून म्हणाला, अरे म्या पगाराला तीस रुपये दिलं तिला, परत खर्चीला पंधरा रुपये दिलं, म्हणजे गेल्या महिन्याचे तीस भागले नि चालू महिन्याचे पंधरा पोचले. पर तो बारा टिकलीचा आला दारू पिऊन. बरं मग र, नाऱ्या चमकला. बरं मग काय? दिन्या म्हणाला. अरे तो म्हणायला लागला तीस रुपये खानावळ दे. बर मग र, नाऱ्या टरकला. त्याच्या डोळ्यापुढं मारामारी सुरू झाली आणि दिन्या म्हणाला, मग काय, मला आला राग, उठलो नि दिली एक फाईट ठेवून, तसा पडला गटारात. परत उठून अंगावर आला नि परत म्या दुसरी जोरदार फाईट मारली. त्या फाईटनं त्याचं पुढचं दोन दात उडालं. मग र दिन्या, नाऱ्यानं दात विचकले आणि दिन्या म्हणाला, मग काय मादरचोत बोंबलत चौकीवर गेला, मागनं खानावळीन पळाली, त्यांनी पोलिसात कंप्लेंट दिली. मग र, नाऱ्या मगर मगर करू लागला आणि दिन्याला त्याचा राग आला. तो म्हणाला, लेका नाऱ्या, अरे मगर काय, पोलिसांनी मला बी चौकीवर नेलं, पण खानावळीचा नवरा दारू प्यान आला होता म्हणून त्यालाच पोलिसांनी लाकपात कोंडला आणि मी बाहेर परत आलो. <laughs> किस्सा खलास. भले.
नाऱ्यानं उशिरा कोंडून ठेवलेला दम सोडला. राग आला की दात पाडतो नि दारू प्यायलेला असला की तो बंद होतो आणि आपण घरी येतो, हा नाऱ्याला नवा शोध लागला. त्याला रागाची महती कळून आली. नंतर ते दोघं बोलत बोलत घरी आले. ताणीचा नवरा भरपूर दारू झोकून आला होता. बोंबाबोंब करीत होता आणि ताणीलाही बोंब ठोकाया लावित होता. तो तिला एकच प्रश्न विचारित होता, ए तानी, तू मला काय समजतेस बोल. पण तानी उत्तर देत नव्हती. पण तो बोल बोल म्हणून पुन्हा पुन्हा दणका देत होता आणि दणका बसतात ताणी बोंब ठोकत होती. त्या बोंबाबोंबीनं रात्र भरारली होती नि ती चाळ हादरत होती. माणसं जमून गंमत पाहत होती. नाऱ्या अंधारात उभा होता. तो ताणीचा तमाशा पाहत होता आणि दिन्यानं आपल्या खाणावळीच्या नवऱ्याचं कसं दात पाडलं, आता आपण या हाणम्याचं दात कसं पाडावं याचा तो विचार करीत होता. दहा तारखेचा दिवस उजाडला. तो पगाराचा दिवस होता. ताणी चिकी गुळागत बोलू लागली होती. तिनं हसत हसत नाऱ्याला जेवण वाढलं नि तो बदल नाऱ्यानं हेरला. तो गुमान कामावर गेला. पाच वाजले. नाऱ्याला सुट्टी झाली. तो पगार घेऊन बाहेर पडला. तोच ताणी पुढं आली. तिनं झडप घालून आपले तीस रुपये हिसकावून घेतले नि वाट धरली. तोच वस्तादानं चढाई केली. म्हणाला, ए नाऱ्या, तू माझा बाप होऊन जेवलास हा, आता म्या तुझा बाप होऊन पैसे मागाय आलो. तीस रुपये काढ चल. हा वस्ताद, अहो पर म्या एकदाच जेवलो. नाऱ्या किंचाळला नि वस्ताद पुढं झाला. तो नावाचा वस्ताद होता. त्यानं खाडकन कानसुलेत वाजवली. नाऱ्याच्या डोळ्यापुढं चांदण्या चमकल्या. तोच पुन्हा वस्तादानं हात उगारला नि नाऱ्यानं तीस रुपये काढून त्याच्या हातात देऊन घरची वाट धरली. तो गाल चोळीत ढेंगा टाकीत होता. तोच एका बोळात पानवाला उभा होता. तो आपली चोपडी पुढे करून म्हणाला, नाऱ्या ए फक्त दहाची नोट दे. आधीच गाल फणफणत होता, त्यावर पुन्हा दुसरी नको असा विचार करून नाऱ्यानं दहाची नोट काढून दिली. सत्तर रुपयांची वाटेतच वाट लागली होती. मग चाळीत जातात कुणाचं एक रुपया कुणाचे दोन रुपये भागवून नाऱ्या तसा खंक झाला, झडझडीत झाला. हे कसं काय झालं याचा विचार करीत तो झोपला.
ती रात्र संपली नि रविवारचा दिवस उगवला. तो पगाराचा दिवस होता. पगारवाले लोक चैन करीत होते, खडाखड नोटा मोडीत होते, चहा पित होते, पान खात होते, सिगारेट ओढीत होते. काही लोक तर दारू पिऊन ताठ झाले होते. नाऱ्या रस्त्यावर उभा राहून हे सगळं पाहत होता. ताणीचा नवरा अर्धी बाटली पोटात ओतून टाकी फुल भरून बडबडत होता. वस्ताद तर झाला होता. त्याची मान वर होत नव्हती आणि नाऱ्याचा आत्मा पेटला. रात्री पगार झाला नि आता माझ्याकडे कवडी नाही. मला त्यांनी लुटलं, त्यांनी एका रात्रीत मला भिकारी केलं, आता काय करू? नाऱ्या मनात चरफडला. मग त्याला स्वतःचाच राग आला नि तो पिसाळला, वेडा झाला नि घरात गेला. ताणी चुलीला फळी लावून स्वयंपाक करीत होती. ती नाऱ्याला पाहताच गुरकन म्हणाली, भाकरी झाली नाही अजून, जा. तिच्या कपाळावरच्या आठ्यांनी नाऱ्याचं काळीज उद्ध्वस्त केलं. त्यानं चटकन एक जळती फाळ ओढली. ताणीचा नवरा ओरडला, चले जाव. आणि त्याच वेळी नाऱ्याने ती पेटती फाळ दणकून त्याच्या टाळक्यात मारली. त्याचबरोबर त्याच्या केसात वणवा पेटला. तो डोकं चोळू लागला. तो नाऱ्यानं पुन्हा दुसरा दणका दिला नि लगेच एक झपाटा ताणीला बसवला. आणि मग एकाच वेळी ताणी नि तिचा नवरा यांनी जोरदार बोंब ठोकली. नाऱ्या म्हणाला, काढ माझं पैसे काढ, तीस रुपये दे. कसलं तीस रुपये? हणम्या ओरडला. आणि हे असलं तीस रुपये म्हणून नाऱ्यानं दुसरा एक जोरदार धपाटा दिला. तशी ताणी घाबरली नि नाऱ्या तिच्याकडे फिरला. हा नाऱ्या पिसाळला आहे याबद्दल आता तिची खात्री होऊन तिने जवळचे तीस रुपये नाऱ्याच्या अंगावर फेकले. ती उठून चौकीकडे पळू लागली. तिच्या मागून तिचा नवराही पळाला. मग नाऱ्यानं दुसरी जळती फाळ घेऊन आपला मोर्चा वस्तादाच्या हॉटेलकडे वळवला. तो धावत गेला नि गेल्या गेल्या त्यानं एकावर एक असे चार दणके वस्तादाच्या टाळक्यात बसवले. त्याला क्षणाची उसंत घेऊ दिली नाही. रक्तबंबाळ केला नि म्हणाला, काढ माझे तीस रुपये काढ. आणि पुढं हात करून लगेच एक फाळ त्याच्या पाठीत बसवली. वस्ताद एरीमिठीला आला. म्हणाला, कसले तीस रुपये? मग नाऱ्यानं त्याचे डाव्या हातानं केस धरून त्याला वाकवला. हातात फाळ बळकट धरली आणि बोलू लागला, एक प्लेट खिमा, हा एक दणका, दोन पाव दुसरा दणका, दोन ग्लास पाणी दोन रपाटे. नाऱ्यानं वस्तादाला जाम केला. त्याचा तो भयान चेहरा पाहून माणसं भयभीत झाली. कोणीही पुढं येत नव्हतं. नाऱ्या येडा झाला, नाऱ्या पिसाळला असं जो तो म्हणू लागला आणि दुरूनच गंमत पाहू लागला. वस्तादाने तीस रुपये काढून नाऱ्याला दिले आणि म्हणाला, बाबा हे घे, मी तुझा बाप नाही र, तूच माझा बाप आहेस, जा. साठ रुपये मुठीत घेऊन नाऱ्या हिऱ्याच्या चाळीत आला नि पानवाल्याच्या शोधात फिरू लागला. तो रागानं थरथरत होता. आता कुणाला चोपावे याचा तो विचार करत होता. लोक दुरूनच पाहत होते. तोच पोलीस आला. त्यानं नाऱ्याला चौकीवर नेलं. तिथं हणम्या नि ताणी बसली होती. इन्स्पेक्टर उठला नि नाऱ्याला म्हणाला, हे ह्याला का मारलंस तू? नाऱ्यानं हात जोडले आणि म्हणाला, साहेब, मी ह्याचा खाण्यावळा. ह्यो रोज दारू पिऊन येतो आणि मला मारतो. आज बी दारू प्याला आणि मारू लागला. मग मी काय करू? हा, दिलं दोन दणक. हे ऐकून इन्स्पेक्टर एका शिपायाला म्हणाला, ए, ह्याच्या तोंडाचा वास घे. तसं हणम्याच्या हातापायातून वारच गेलं. तो कसा तरी उभा राहिला. पोलिसांनी त्याच्या तोंडाचा वास घेऊन साहेबाकडे पाहून होकारार्थी मुंडी हलवली आणि साहेब ओरडला, हे बंद कर त्याला. पोलिसांनी हणम्याची मान धरली नि त्याला बंद केला. आणि मग साहेब नाऱ्याला म्हणाले, हे तू जा. आणि नाऱ्या ढेंगा टाकीत परत फिरला. तो सरळ दिन्याकडे गेला. आणि त्या दिवसापासून प्रत्येक माणूस नाऱ्याला पाहून दचकू लागला. तो पुढून आला की बगल देऊ लागला. नि नाऱ्याच्या जीवनात एक मोठा बदल घडून आला. तो माणसासारखा जगू लागला. धन्यवाद. मित्रांनो, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रेरणादायी कथा या सदरात आज येडा नाऱ्या ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची लोकप्रिय कथा आपण ऐकत होता. कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.